नाशिकमधील उंटवाडी रोडवरील क्रांतीनगर भागात एका सराईत गुन्हेगाराचा त्याच्याच सराईत गुन्हेगार असलेल्या मित्रांनी डोक्यात दगड टाकून खून केला होता. या प्रकरणी तिघा आरोपींना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने अवघ्या 12 तासात अटक करून घटनेचा उलगडा केला आहे. याबाबत माहिती अशी की 31 डिसेंबर रोजी नववर्षाचे स्वागत करण्याच्या बहाण्याने रिजवान काझी, गणेश भावसार, शुभम मिरके व अरुण गवळी यांच्यासोबत लक्ष्मण गारे हा मद्यप्राशनासाठी उंटवाडीजवळील क्रांतीनगर येथे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या इमारतीच्या मागे असलेल्या मोकळ्या मैदानात बसला होता. मद्यप्राशन सुरू असताना त्यांचे वाद होऊन दोघांनी लक्ष्मण गारे यांच्या डोक्यात दगड टाकून दोघेही संशयित आरोपी मोटारसायकलीवरून फरार झाले होते. मयत लक्ष्मण गारे हा सराईत गुन्हेगार असून भावसार व काझी हे दोघेही पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. या गुन्ह्याच्या तपासासंदर्भात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेच्या पथकास मार्गदर्शन करून तपासासाठी पाठविले. यातील गुन्हेगारांची माहिती काढत असता गुन्हे शाखेचे हवालदार प्रशांत मरकड व हवालदार विशाल काठे यांनी खबऱ्यांकडून या खून प्रकरणातील आरोपी शुभम मिरके हा त्याच्या साथीदारांसह फुलेनगर पेठ रोड भागात येणार असल्याची माहिती मिळाली. ही माहिती त्यांनी वरिष्ठांना देताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखा युनिट 1चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काटे, प्रदीप मसदे, शरद सोनवणे, नाझीम पठाण, योगीराज गायकवाड तसेच विशाल देवरे, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, रामा बर्डे, सुखराम पवार व समाधान पवार यांची दोन पथके तयार करून फुलेनगर पेठरोड भागात पाठविली. या पथकाने शोध घेतला असता संशयित आरोपी शुभम विठ्ठलराव मिरके वय 21, अरुण बाळू वळवी वय 21, रिजवान रईस उद्दीन काझी वय 29, तिघेही राहणार क्रांतीनगर उंटवाडी रोड हे पोलिसांच्या हाती सापडले. त्यांच्या अधिक चौकशीत त्यांचा साथीदार गणेश भावसार याच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली या तिघांनी दिली आहे. आरोपींना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आले आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाचे अभिनंदन केले आहे.
मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 1/2025 या गुन्ह्यातील स्पॉटला माननीय पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सर यांनी व्हिजिट द्यायला सांगितली होती. तर आम्ही आमचा स्टाफ सर्व तिथं स्पॉटला व्हिजिट दिली. त्यानंतर कड सर यांनी दोन टीम रवाना करून पुढील आरोपितांचा शोध घेण्यास सांगितले होते. मला माझ्या गुप्त बातमीदारानुसार माहिती मिळाल्याने शुभम नावाचा इसम आणि त्याचे साथीदार हे फुलेनगर, रोहिणीनगर ह्या भागात आहे. ती बातमी मी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर सर यांना दिली.
त्यांनी दोन टीमला त्या गुन्ह्यातील आरोपितांचा तपास करायला लावला. त्या भागात आम्ही जाऊन तपास केला असता शुभम नावाचा इसम आणि त्याचे दोन साथीदार अरुण, रिजवान काझी असे तीन जण ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरता मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देत आहोत.
Dainik Bhramar, Nashik.